या रे, पाणी प्या. बंदराव, पाणी प्या रे. तुमच्यासाठी पाणी आणलाय.
एक आला तर उतर. पाणी आहे वाईट. आता वरतून
बंदरांसाठी या ठिकाणी आंब्याच्या झाडाखाली पाणी ठेवला होता आणि लगेच 2 मिनिटामध्ये बंदर पाणी पिण्याकरता या ठिकाणी उतरले आणि वरतसुद्धा आहेत.
येऊन राहिले.
प्या प्या, पाणी प्या.
येऊन राहिले. हो, हो, हो. हा, ये उतरलं.
आंबे फेक जा रे वरतून. हा पाणी पिऊन झाला ना, मस्त झुलून राहिले.
<laughs> बढिया झाला हो ना हा. एकदम सुपर डुपर झाला. त्याला असा वरचं पाणी दाखवलं ना. नाही, येतील ना का? तो आता मोठा आहे त्याच्यापेक्षा, तर ते इकडे पळाले. तो आला.
कडक उन्हाने तहानलेल्या बंदराला पाणी ठेवले आणि त्यामध्ये आपली तहान भागवताना हे बंदर, वानर सेना. तहानलेल्या वानराने पाण्याचा आस्वाद घेताना.
लहान पिल्लूची आईसुद्धा पाणी पिण्याकरता या ठिकाणी आली आहे आणि खूप छोटा हा तिचा पिल्लू आहे तिच्या पोटाशी.